बातमी आहे सकल मराठा समाज पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणबाबत घेण्यात आलेल्या लग्न व्यवस्थेसंदर्भातील बैठकीची. पिंपरी चिंचवड शहरातील वैष्णवी हगवणे हिचा हुंडाबळी गेल्याने संपूर्ण राज्यभरात व देशात याचे पडसाद उमटलेत. या घटनेमुळे मराठा समाजाबद्दल उलटसुलट चर्चा सुरू आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहर सकल मराठा समाजाने लग्न व्यवस्थेसंदर्भातील बैठक घेऊन काही अटी व नियम लागू केलेत. याच धर्तीवर पिंपरी चिंचवड शहरातील मराठा समाजाच्या वतीने धोरणात्मक बैठकीचे आयोजन करण्यात आले व वैष्णवीला श्रद्धांजली देण्यासाठी व समाजाची भविष्यातील वाटचाल व संदर्भातील काही नियम व धोरणे निर्धारित करण्यासाठी रविवार दिनांक 1 मे रोजी काळेवाडी येथील आरंभ बँक्वेट हॉल येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत वैष्णवीप्रमाणे इतर कुठल्या मराठा समाजातील लेकीचा हुंड्यासाठी छळ होऊ नये यासाठी कठोर नियमावली जाहीर करण्यात आली व काही आचारसंहिता देखील लावण्यात आल्या. या बैठकीसाठी खासदार आप्पा बारणे, आमदार शंकर जगताप, माजी आमदार विलास लांडे, भाजप शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे, माजी महापौर संजोग वाघेरे, माजी महापौर नितीन आप्पा काळजे, माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर, माजी नगरसेवक प्रशांत शितोळे, नाना शितोळे, सामाजिक कार्यकर्ते मारुत भापकर, माजी नगरसेवक सचिन साठे, माजी नगरसेवक संतोष बारणे, माजी नगरसेवक विजय लांडे, मराठा सेवा संघ पुण्याचे राजेंद्र कुंजीर, नाना शितोळे, भानुप्रताप बर्गे, रेखा कोंडे व सर्वपक्षीय पदाधिकारी व मराठा समाजातील लोकप्रतिनिधी यावेळेस उपस्थित होते. या बैठकीदरम्यान माजी नगरसेवक प्रशांत शितोळे यांनी लग्न व्यवस्थित संदर्भातील नियमावली व आचारसंहिता वाचून दाखवल्या. पाहुयात.
एकंदरीत कार्यक्रमासाठी जी आचारसंहिता ठरवलेली आहे ती याप्रमाणे. नियमावली व आचारसंहिता. मुलांच्या लग्नापूर्वी त्यांच्याशी आईवडिलांचा खुलेपणाने संवाद होणे आवश्यक आहे. यासाठी तसे वातावरण कुटुंबात तयार करणे ही आईवडिलांची, दोन्ही मुलाच्या आणि मुलींच्या दोघांची जबाबदारी आहे. त्याची त्यांनी खबरदारी घ्यावी. अशा प्रकारची एक लग्नाची अरेंज मॅरेज असतात. आता हे तर लव्ह मॅरेज होतं, परंतु आपल्या समाजामध्ये या गोष्टी लव्ह मॅरेज जरी असल्या समाजाला आजच्या तारखेला त्या आपल्याला ऍक्सेप्ट कराव्या लागतात, परंतु त्या लागत असताना उद्याचं आयुष्य सुखकर असावं याची खबरदारी त्यांनी चर्चेच्या माध्यमातून, सामंजस्याच्या माध्यमातून चर्चा करून, चार नातेवाईकांसमोर करून, चार मित्रांसमोर करून त्याची खबरदारी त्या त्या आईवडिलांनी घेणं आवश्यक आहे. लग्न आज हा नंतरचा पार्ट आहे, परंतु तो मुद्दा लवकर आलाय. लग्न ही वेळेवर लागलेली पाहिजे. ज्या कुटुंबामध्ये महिलांचा छळ होतो अशा कुटुंबाशी रोटी बेटी व्यवहार होणार नाही. आपण ही वेळच काय येऊन द्यायची? माझं कुटुंब जर माझ्या कुटुंबामध्ये कुठल्या माझ्या आई बहिणीचा जर छळ होणार असेल तर माझं कुटुंब समाजाला तोंड दाखवायच्या लायकीचं राहणार नाही. ही ही एक भीती, ही एक आदरयुक्त भीती आपल्या समाजात माझ्या मनात रुजली पाहिजे. अशा प्रकारचे प्रयत्न तुम्ही आम्ही एकमेकांसाठी करणं गरजेचं आहे. त्यामुळं त्या कुटुंबाशी आता हगवणे कुटुंब त्याला सामोरं जात आहे. हगवणे कुटुंब नव्हे, हगवणे नावाची सगळीच माणसं आता अडचणीत आहेत हे आपल्याला माहिती आहे आणि हे मी सांगायची गरज नाही. हगवणे नाव म्हटलं तरी आपल्याला म्हणते हे याला आपण जरा बाजूलाच ठेवू. काय झालंय की ते इतके विकृत आणि इतके विक्षिप्त सगळी त्यांची मंडळी आहे आजूबाजूची की आपण त्या नावाचा सुद्धा द्वेष करायला लागलो आपण. त्यामुळे त्यांच्याशी रोटी बेटी या छळवादी कुटुंबाशी होणार नाही अशा प्रकारची ठाम भूमिका आपली राहील. लग्नाच्या वेळी आपण सत्कार समारंभ जे आहे ते सत्कार समारंभ आळा घातला पाहिजे. तो वेळ शक्यतो नेते मंडळी येतात, अनेक सामाजिक कार्यकर्ते येतात, प्रमुख येतात, काही अधिकारी येतात, प्रशासकीय सेवेतील प्रमुख लोक येतात. अशा वेळी त्यांचा मान सन्मान करणं योग्य, परंतु वेळ त्यात घालू नये अशा प्रकारची एक आचारसंहितेमधला नियम त्यामध्ये असावा असंही आमचं मत आम्हाला वाटलं. स्टेजवरील गर्दी शक्यतो कुटुंबातले लोक बाहेरचे न बोलवता जसे पहिल्या लाईनीत आलेले VIP बसतील आणि लग्न करून निघून जातील अशा पद्धतीनं आपण लग्नाचा तो साज जो आहे तो त्या पद्धतीनं ठरवला पाहिजे. अशा पद्धतीने त्याचं नियोजन असावं. मिरवणुकांना आवर घालावा. मिरवणुकाला म्हणजे आता गणपतीच्या मिरवणुकांना फिके पडतील अशा मिरवणुका असतात. ढोल ताशा काय, पारंपरिक वाद्य काय, पंजाबी गीत काय, सगळेच असतात. परंतु त्यामध्ये शेवटी प्रत्येकाची ही आर्थिक कुवत आहे, पण त्या आर्थिक कुवत कुठं दाखवायची, त्या भविष्याच्या कुटुंब जोडीला कुठं सहकार्य होईल ते बघण्याचा विचार या निमित्तानं होऊ शकतो. त्याचा विचार याच्यामध्ये झाला पाहिजे. त्यांनी निश्चितच प्रत्येकाची आर्थिक क्षमता मगाशी म्हटल्याप्रमाणे वेगळी असते, त्यामुळे परंतु इतरांना अडचण होणार नाही असं आपल्या कुटुंबात वातावरण ठेवावं म्हणजे विवाहाच्या दरम्यान, अशी त्यातली भावना आहे. अनावश्यक खर्च शक्यतो टाळावे आणि लग्न त्यातल्या त्यात साधेपणाने शेवटी आयुष्याला कलाटणी देणारा प्रसंग असतो. त्यामुळं तो प्रसंग लवकरात लवकर आनंदात साजरा करून साधेपणानं साजरा करावा असं एक आमचं मत त्या ठिकाणी व्यक्त करावं असं वाटलं. पुढचा मुद्दा आहे, औक्षण करताना सुवासिनी गंध लावताना मान्यवरांची संख्या साखरपुड्याला किंवा मान्यवर हे भली मोठी रांग असते, 5-5 लोकांची सुवासिनी आणि मान्यवर नवरदेवाला 5 लोक असली तरी पुष्कळ होतं. शक्यतो घरातली असावी, नाही तर आजूबाजूच्या नाही वाटणार माझं नाव घेतलं माझं नाव नाही घेतलं, तो कुटुंबाचा पण प्रश्न असतो. पण ती आपण आपल्या स्वतःला ती मनाची आचारसंहिता लावून घेण्यासाठी आपण एकमेकांचं चर्चा करून या गोष्टी मान्य करून घेऊ असंही या निमित्तानं मला वाटतं आणि त्या पद्धतीनं हाही मुद्दा त्यामध्ये समाविष्ट केलेला आहे.
मुलीच्या सर्वात फार महत्वाचा मुद्दा आहे, मुलीच्या संसारामध्ये आई वडिलांची ढवळाढवळ नको. काय होते, 50 फोन वडिलांचे किंवा 50 फोन जर आईचे असतील तर ती माझी मुलगी आहे, मी जी ज्या पठडीत वाढवलेली आहे त्याच पठडीत ती कदाचित थोडीशी चेंज झालेली असेल, तिथं सेट व्हायला तिला वेळ असतो. मी इथनं जे काही गाईडलाईन पालक म्हणून करतो, आई म्हणून करतो, वडील म्हणून करतो, ते मात्र त्या घरच्यांना पटत नाही. अशा वेळी त्यांचे संबंध बिघडतात. छोट्या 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 गोष्टी असतात, छोट्या छोट्या, कदाचित म्हणजे अगदी तुमच्या भाजीतल्या टाकायच्या मिठाचं प्रमाण कमी जास्त झालं तरी मात्र तिकडे जाळ झालेला असतो. याचा विचार आपण केला पाहिजे. आता इथं महिलांची संख्या कमी आहे, परंतु महिलांचं आणि मुलींचं म्हणजे आईचं आणि मुलीचं नातं सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्या आईच्या आणि मुलीच्या नात्यात नंतर त्या प्रेमाखातीर, अतिप्रेमाखातीर नको त्या गोष्टी सुद्धा पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात आणि नातेसंबंध खराब होतात. त्यामुळं पाहुण्याला पाहुण्यासारखं ठेवा, सोयऱ्याला सोयऱ्यासारखं ठेवा. यासाठी जास्त कमीत कमी रिलेशन म्हणजे संवाद असला पाहिजे, तो सुसंवाद असावा. समोरच्या माणसावर विपरीत होतील परिणाम होतील अशा प्रकारचा संवाद आईवडिलांचा, मुलीच्या आईवडिलांचा किंबहुना मुलाच्या आईवडिलांचा एकमेकांशी नको, असा त्यातला हेतू आहे. दुसऱ्या बाजूला आता ह्या आपण व्यक्ती गेल्यानंतर दहावा, अंत्यविधी अशी अनेक आहेत. आता बऱ्याच गावामध्ये वेगवेगळ्या प्रथा असतात. एकच श्रद्धांजली, एकच भाषण किंवा एकच माहिती देणारं आमचा दशक्रिया कधी आहे, पुढचा विधी आहे, लांबलचक 5-10 लोकांची भाषणासाठी रांग नसावी, अशा प्रकारच्या एक आपल्या समाजाच्या जे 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 अंत्यविधीनंतर सुद्धा गोष्टी होतात त्या गोष्टी आपण त्यामध्ये सुद्धा थोडीशी आचारसंहिता ठेवली पाहिजे, असाही त्या निमित्तानं तोही एक विचार समोर या ठिकाणी समाज म्हणून आला. आणि आता आर्थिक क्षमतेचा शेवटचा मुद्दा आहे तो असा आहे, अनेक लग्नांमध्ये अनेक लोकांना किंवा अनेक चांगल्या व्यक्ती चांगल्या पद्धतीचं काम करताना त्यांच्या देणग्या पुकारतात. त्या देणग्या पुकारते वेळी एकच देणगी कुठेतरी पुकारा. काय होते, आता आर्थिक क्षमता परत त्यात नाही येते, 5 लाख, 10 लाख, 11 लाख, त्यामुळं ती लाईन थोडीशी कमी असेल. किंबहुना मला असं वाटलं की तुम्हाला 100 मंदिरांना देणगी द्यायची ना, 100 गरीब गरजू व्यक्तींना मदत करायची ना, ती जाऊन 100% करा. तिथं तुमचा सोशल मीडिया ऍक्टिव्ह करा, तुम्ही लग्नामध्ये करू नका.
हे लग्न हे काय तुमचं सोशल वर्क करायचं साधन नाही. हा तुमचा जर बडेजाव कोणाचा असतो, माझ्या कुटुंबाचा असतो, माझ्या फॅमिलीचा असतो किंवा माझ्या सोयऱ्याचा असतो, मग तो बडेजाव सामाजिक कार्याचा तिथं नको. तुम्हाला सामाजिक कार्य करायला 365 दिवस शिल्लक असतात. त्या 365 बरं कधी समाजात कधीच सामाजिक कार्य करायला येणार नाही, फक्त चेक द्यायला तिथं फोटो कशासाठी? म्हणजे हे प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं, परंतु सोशल ऍक्टिव्हिटी करा ना. खूप चांगल्या चांगल्या खूप गरजू लोक आहेत समाजात, खूप म्हणजे तुम्ही शोधायला गेले तर तुमचे पैसे संपून जातात, कधी संपतील कळणार पण नाही. त्यामुळं त्याला सुद्धा मर्यादा करावी. अशा पद्धतीचं या ठिकाणी काही मुद्दे काढण्याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
दुर्दैवाने आम्हाला सांगावं लागतंय की एक आमची मुलगी असं अतिशय निर्घृणपणे ज्या पद्धतीने घटना घडलेली आहे ते घटना घडवावी लागली एकत्र येण्यासाठी, हे सगळ्यात आमचं दुर्दैव आहे आणि ते आमचे खरं तर फेल्युअर आहे आम्ही त्या बाबतीत. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून आम्ही पुणे शहरामध्ये मिटिंग झाली सकल समाज मराठा, परंतु ही एका समाजापुरतं मर्यादित घटना नाही, ही मानसिकता आहे, ही विकृती आहे, ती सर्व समाजामध्ये रुजू नये आणि म्हणून आम्ही जरा व्यापक दृष्टिकोन ठेवून त्या सर्वांना एकत्रित समाज बांधवांना बोलवलं आणि निश्चितपणे काही ठराव केले. आमच्या सगळ्या मंडळी, महिला ब्रिगेड पण आमचं सगळं तयार आहे. आम्ही सर्वच मंडळींनी एकत्रित आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे की सर्वांना विचारूनच केलं. सर्वजण आमदार म्हणजे शंकरभाऊ जगताप असतील, तुमचे विलासराव लांडे पाटील असतील, श्रीरंग बारणे, जेवढ्यांना बोलवलं, महेश दादा काही कामानिमित्त ते येणार होते, म्हणजे कुणीही त्याच्यामध्ये निरुत्साह दाखवला नाही. म्हणजे सर्वजण, याचाच अर्थ काय आता की आता सर्वजण जागृत होण्याच्या मार्गावर आहे. कारण अशी एवढी मोठी दुर्दैवी घटना घडणं आधुनिक काळामध्ये, आजच्या युगामध्ये सर्व आर्थिक संपन्नता असताना देखील अशी विकृतीकरण होतंय, हा समाजाच्या दृष्टिकोनातून अत्यंत घातक आणि भविष्याची दिशाहीन होणारी ही घटना आहे. त्यामुळं आत्ताच वेळीच सावध राहणं गरजेचं आहे. आम्ही काही आचारसंहिता केलेल्या आहेत. असे काही घटना जर कोणत्या कुटुंबात घेणार असेल तर त्यांचं रोटी बेटीचा आम्ही व्यवहार त्यांच्याशी तोडणार, अगोदर त्यांना काउन्सिलिंग करणार. आता तर आम्ही फक्त तात्पुरतं मेळावा झाला, आमचं श्रद्धांजली संपली म्हणून आमचं काम संपलेलं नाहीये. आम्ही आता वारंवार 15 दिवसांनी, दर 15 दिवसांनी मिटिंग घेणार आहोत. आणि संस्कार देखील म्हणजे काय, आर्थिक सुबत्ता आल्यानं, मोटर गाडी बंगला आल्यानं संस्कार घरात येत नाही. संस्कार हे शिकवावे लागतात. बौद्धिकदृष्ट्या परिपक्वता येण्यासाठी त्या त्या क्षेत्रातल्या लोकांचं मार्गदर्शन घेणं भविष्यामध्ये अत्यंत गरजेचं असतं. मग ते आर्थिक असेल, व्यावहारिक असेल, संस्कार कसे असतील, म्हणजे त्यामुळं आम्ही यापुढं आता थांबणार नाही.
खरं तर आपण पाहिलं की एक 13 दिवसापूर्वी मानवतेला काळिंबा फासणारी घटना आपल्या भागामध्ये झाली. त्या स्फोटाने हगवणे, वैष्णवी हगवणेचा जो जीव गेला त्याच्यामुळे कुठेतरी मराठा समाज त्या माध्यमातून एकत्र आला आणि खरंच ती गरज होती. आज आपण पाहिलं तर खोट्या मानापमानाला बळी पडून हा समाज कुठेतरी भरकटत चाललाय ते सांगण्यासाठीच आजची मिटिंग होती. मला मिटिंगला उशीर झाल्यामुळं जास्त गोष्टी मला माहीत नाही, पण ज्या गोष्टी मला कळल्या की खरं तर एक चांगले ठराव आपल्या समाजाने केले. वेळेवरती लग्न लावणे, हुंडा न देणे, कमी लोकांमध्ये लग्न करणे आणि खरं तर सामुदायिक विवाह सोहळ्याची पद्धती आज त्यांनी त्या मिटिंगमध्ये ठराव मान्य केलेला आहे. आणि मला वाटतं खरं तर समाजाला ही गरज आहे. खरं तर नुसतं मराठा समाजाला गरज नसून खरं तर संपूर्ण बहुजन समाजाची ही परिस्थिती आहे, कारण प्रत्येक स्तरातला माणूस या ठिकाणी होता. आज जी पद्धत पाहिली तर आपण खरं तर मानवी जीवनातला मौलिक क्षण आहे तर आहेच, पण तो जो सोहळा आपला आहे, लग्न संस्कार हा एक सोहळा आहे, तो सोहळा कशा पद्धतीने पाहिजे, हा जो पूर्वीचा पॅटर्न होता त्या पद्धतीने खरं तर लोकांनी त्याच्याकडे गेलं पाहिजे. आज हा भाग सदन झाल्यामुळं अनाठाई खर्च, प्रत्येकाची स्पर्धा आपण करतो. जसं मी पहिल्यांदा सांगितलं की खोट्या मानापमानावर माणूस बळी पडतो आणि या बळीतनच ह्या अशा काही गोष्टी होत चालल्यात. त्याला कुठेतरी हा पायंडा आज बंद करायचा ह्या मिटिंगच्या माध्यमातून आहे. मी या मिटिंगचे स्वागतच करतो आणि जी काही लोक राहिले असेल तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो की आज जो मिटिंगमध्ये ठराव झालेत त्याच पद्धतीने आपल्या या समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये लग्न व्यवस्था झाली पाहिजे.
वास्तविक पाहता आता <clears throat> पुण्यामध्ये आपल्या वैष्णवी यांचा दुर्दैव मृत्यू झाल्यानंतर ही जी चळवळ निर्माण झाली किंवा आपल्याला सर्वांना त्याची जाग आली. पण आज सर्व वक्त्यांच्या जर भाषणातून आपण ऐकलं तर कोकणात ज्या पद्धतीनं विवाह होतात आणि त्या ठिकाणी म्हणजे जे काही वरिष्ठ पदाधिकारी वगैरे यांनी पण उल्लेख केला की कोकणातले जे काही देवाणघेवाण विषय असतात, वर असो वधू असो, यांच्याकडून जे काही वैचारिकदृष्ट्या ज्या काही बांधिलकी असते त्याच्यावर हे यांचे विवाह जे होतात त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा वादविवाद कोकणामध्ये होत नाही. याचं कारण असं आहे की कोकणामध्ये मुलाला जेवढं महत्त्व दिलं जातं तेवढंच मुलीला महत्त्व दिलं जातं. कारण मुलगी मुलगा समान ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी ज्यावेळी आपल्याला मुलगी आपल्या घरी यायचं असते त्यावेळी आपण काहीतरी अपेक्षा करतो, तेव्हा माझी मुलगी दुसऱ्याच्या घरी पण द्यायची आहे ही ज्यावेळी आपल्याला त्याची जर जाणीव असेल तर आपण त्या ठिकाणी समान आणू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, मी पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये आता कोकण समाजाचं नेतृत्व करतो. दरवर्षी आमचा कोकण म्हणजे वधूवर मेळावा होतो. ह्या मेळाव्यामध्ये मग आम्ही त्या प्रामुख्याने त्या ठिकाणी समुपदेशन करतो की ज्यावेळी तुम्ही मुलगी असेल मुलगा असेल त्या देवाणघेवाण व्यवहार हे 50% कोकणामध्ये ठरलेले आहे. तो काय खर्च येईल हा 50-50% खर्च असतो, याच्यापेक्षा वेगळा वेगळा करायचा नाही. पहिलं कसं होतं, कोकणातली सोयरी कोकणातच होत होती. आता पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, पुण्यामध्ये जे स्थायिक आहे ते मुलं करतात. पण त्यावेळी काय होतं की इथला जो भाग आहे हा थोडासा काहीतरी अपेक्षा असतात त्यांना. परंतु आम्ही ज्यावेळी आमच्या माध्यमातून जे विवाह जमवतो आम्ही त्यावेळी आम्ही क्लिअर सांगतो की बाबा 50% हा खर्च मुलीकडनं होईल, 50% मुलाकडनं होईल. जर तुम्हाला त्या ठिकाणी शक्य असेल तर तुम्ही तो करावा, अशी या ठिकाणी चर्चा झाल्यानंतर ते संसार सुखाचे आनंदाचे होतात. अन्यथा ज्यावेळी वैचारिकरित्या तुम्ही जर समुपदेशन केलं नाही तर नंतर भविष्यामध्ये अडचणी वाढत जातात. पण मला आनंद वाटतो त्या गोष्टीचा की दरवर्षी म्हणजे गेल्या वर्षी 7 लग्न जमली, साथी लग्न वधूवर मंडळाच्या माध्यमातून जमली. साथी लग्नांचा आज सुखाचा संसार त्या ठिकाणी चालू आहे. कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत वादविवाद नाही. मला आनंद वाटतो की बा कोकणातल्या ज्या पद्धतीनं लग्न किंवा विवाह जमतात तशाच पद्धतीनं आज इथं ह्या व्यासपीठावर चर्चा होते. म्हणजे 100 वर्षापासून जी कोकणातली परंपरा जी चालू आलेली, म्हणून कोकणामध्ये हुंडाबळीवर किंवा ह्या ठिकाणी जे काही आंदोलन, मोर्चा किंवा इतर ज्या गोष्टी होत नाही, माणूस समाधीने राहतो आणि वादविवाद दोन्ही करून कोणाकडनं होत नाही, त्याच्यामुळे आनंदी राहतो.
वैष्णवी हगवणेचा हुंडाबळी मृत्यू झाला त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं मराठा समाज व इतर समाजाच्या डोळ्यामध्ये सुद्धा अंजन पडलेलं आहे की आपण नेमकं कुठे चाललेलो आहे, आपण नेमक्या कुठल्या प्रवासावरती आहोत. लग्न संस्था कशासाठी असतात? दोन कुटुंब आणि दोन संसार सुखाने होण्यासाठी. परंतु वैष्णवी हगवणेच्या या प्रकरणामध्ये बरेच धागेदोरे समोर आले की मोठ्या बड्या बापांच्या लेकी सुद्धा आणि बड्या बापांची पोरं सुद्धा आज समाजामध्ये काय करतायत आणि काय पद्धतीने त्या मुलींना सुद्धा त्रास होतोय हे आज समाजापुढे आलं. तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे, समाजामध्ये अशा घटना असंख्य ठिकाणी घडतात, पण यामध्ये मुलींची सुद्धा तितकीच जबाबदारी आहे. त्या मुलींनी सुद्धा या गोष्टींना विरोध केला पाहिजे. आत्महत्या हा त्याच्यावरती पर्याय नाही. पुढे येऊन बोला, आई वडिलांचा तुम्ही त्याच्यात आधार घ्या, नाही जमलं तर काउन्सिलरकडे जा, पोलिसांकडे जा, पण यात तुम्ही मदत घ्या. मरण सोपं आहे, पण जगून स्वतःला सिद्ध करणं हे आयुष्यात खूप महत्वाची गोष्ट आहे. हीच पायरी आपल्या आई वडिलांनी आपल्या मुलींना शिकवली पाहिजे. शिक्षण खूप देतात, पण बाकीच्या संस्कारांचं काय, हा सुद्धा विचार करण्याची गोष्ट आहे समाजासाठी. आज भाऊसाहेब भोईर यांनी खरं तर पुढाकार घेतला, त्यांचं खरंच खूप अभिनंदन. त्यांनी आज एक पाऊल पुढे टाकलं समाजासाठी की लग्न समारंभामध्ये होणारा अनावश्यक खर्च, दिखावापणा या सगळ्याला तिलांजली देऊन अगदी साध्या पद्धतीने कमी खर्चात आपल्या 100-200 लोकांच्या आप्तेष्टांसह हे लग्न करणं महत्वाचं आहे. 5000 लोक आली म्हणजे आपल्या घराचा मोठेपणा, कशासाठी हा विचार? त्या 5000 मधली किती माणसं नंतर आपल्यासाठी उपयोगी पडतात. जेव्हा आपलं कुटुंब अडचणीत येतं तर कोणीही आपल्यासाठी येत नसतं, आपल्यालाच आपली लढाई लढायची असते. यामध्ये सुद्धा मराठा समाज जास्त कुठे अडकलेला आहे या लग्न विवाह संस्थेच्या ह्याच्यामध्ये, तर सामाजिक प्रतिष्ठा, आपली इभ्रत, या इभ्रतीला घाबरूनच वैष्णवी हगवणेचा मृत्यू समोर आलेला आहे की लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, आणि लोक म्हणणारच आहेत. आज वैष्णवी आपल्यात नाहीये तरी लोक म्हणतायत, आणि तिला त्रास होत होता तेव्हाही लोक म्हणत होती. म्हणजे आम्ही जेव्हा कसपटे कुटुंबांना भेटलो तेव्हा त्यांनी सांगितलं की ताई, आमच्या मुलीच्या लग्नाला 5000 पब्लिक होतं, खूप आम्हाला आनंद वाटला, पण त्या 5000 पब्लिक मधले 50 लोक सुद्धा आज आमच्या या लढ्यामध्ये उभी नाहीयेत. मग कशासाठी आपण हा दिखावापणा करतोय? या दिखाव्यातून बाहेर या, एक समाज घटक म्हणून जगा आणि खरोखर आपल्या मराठा समाजातल्या ज्या कुटुंबांना गरज आहे की ज्यांची आर्थिक परिस्थिती नाहीये अशा विवाहांसाठी आपल्यासारख्या पुढाऱ्यांनी मदत केली पाहिजे, पुढे आलं पाहिजे, एक मदतीचा हात दिला पाहिजे. या निमित्तानं आज जी काही बैठक झाली इथे पिंपरी चिंचवडमध्ये, तर त्याच्यामध्ये अत्यंत योग्य ठराव असे पास झालेले आहेत की हुंडा देणं घेणं याच्यावरती तर पहिल्यांदी फुल्लीच दिलेली आहे आणि शिवाय सामुदायिक विवाहाचा एक प्रस्ताव याच्यामध्ये मान्य केलेला आहे आणि त्यासाठी भोईर दादांनी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने आजची बैठक झाली आणि मोठ्या संख्येने सर्व मराठा समाज बांधव आज इथे उपस्थित झाले, त्यासाठी दादांचे खरंच आभार.
ॲक्च्युली जे काही घटना घडलेली आहे ती खरंच खूप दुर्दैवी घटना घडलेली आहे. महिलांवर बऱ्याच प्रकारात अत्याचार होतो आणि समाजाचा विचार केला जातो, इज्जतीचा विचार केला जातो, पोलिसाची पायरी चढली जात नाही. पोलिसांकडं गेल्यानंतरही वरतून त्यांच्यावर प्रेशराईज असल्यामुळं पोलिसही कारवाई करत नाही. महिलांना विषय पडतो की आईवडिलांच्या विरोधात जाऊन लग्न तर केलेलं असतं आणि ज्या नवऱ्याबरोबर आपण लग्न केलंय तिथं आपल्याला विश्वासघात झालाय तर आपण आई वडिलांकडे परत कसं जाणार? कुठेतरी त्यांचं खच्चीकरण होतं. आज ताईंना, वैष्णवी ताईंना इथे श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि आज खरं तर भाऊसाहेब काकांच्या माध्यमातून बरेच लोक इथं उपस्थित राहिले आणि आज खरं तर ह्या सकल मराठा समाजाचं एकजुटीकरणाची सुरुवात झालेली आहे. आज बऱ्याच जणांनी सूचना दिल्या, भरपूर सूचना आलेल्या आहेत आणि सर्वांनी मिळून त्याच्यावर विचार करून नियम अटी बनवण्यात येणार आहेत आणि त्या हिशोबाने पुढे कारवाई केली जाणार आहे.
खरं तर हा कायदा हा फक्त कागदावरती आहे, परंतु आई वडील आपल्या समाजाने तो अंमलात आणायचाच नाही असा जणू काही ठेकाच घेतला. खरं तर मुलगी बिना काही देता घेता सासरी व्यवस्थित आनंदात नांदेल याची शाश्वती आई वडिलांना नसल्यामुळे ते येन केन प्रकारे सासरच्या लोकांना काही ना काहीतरी देत राहतात आणि आपली मुलगी तिथं सुखात नांदावी याच्यासाठी लाच दिल्यासारखा हा प्रकार आहे की मुलीला लहानाचं मोठं करायचं, तिला शिक्षण द्यायचं आणि परत हुंडाही द्यायचा, कारण की तिला सासरी त्रास नाही झाला पाहिजे. तर हा प्रकार अतिशय निंदनीय आहे आणि हा त्वरित बंद झाला पाहिजे. तसंच जेव्हा नवीन मुलगी आपल्या घरात येते तेव्हा ननंद आणि सासू ह्या गँगअप करतात आणि त्या आलेल्या नवीन मुलीवर येन केन प्रकारे अत्याचार करतात. तिला टोमणे मारणं, तिला प्रत्येक कुकिंगमध्ये कशामध्येही तिला त्रास देतात आणि तो मानसिक त्रास असा असतो की त्याच्यावरती कायद्यात काही म्हणजे कायद्यातही त्यात काही करता येत नाही. तर अशा ज्या मानसिक कुचंबलेल्या सुना महिला असतात यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म आमच्या मराठा समाजाच्या तर्फे काही टोल फ्री क्रमांक वगैरे काही करता येईल का या संदर्भात या मीटिंगमध्ये याच्या पुढे उपाययोजना करता येणार आहे का हे बघणार आहे. तसंच मुला मुलींचे संस्कार जे अगदी खालच्या पातळीला गेले आहेत त्याच्यावरतीही इथून पुढे म्हणजे इथं जे प्रतिष्ठित लोक आली, त्यांनीही ते सांगितलं की आपल्या मुलींचे संस्कार याच्यावर लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. आपला मुलगा मुलगी घरात कधी येतो, कुठल्या प्रकारचे कपडे घालतात, कुठल्या मित्रमैत्रिणींच्या उठतात बसतात, याच्यावर लक्ष देणं अतिशय गरजेचं झालेलं आहे. अदरवाईज इथून पुढे सर्वच समाजाची स्थिती अतिशय खराब होत जाईल आणि ही लग्न व्यवस्था सुद्धा धोक्यात येईल. त्यामुळे इथून पुढे आम्ही मराठा समाजातर्फे आता हा प्रणच बांधलाय की इथून पुढे पुन्हा वैष्णवी सारखं प्रकरण नाही घडलं पाहिजे.
खरं तर प्रकरण बघता ज्या मुली आहेत त्यांना असं वाटतंय की आम्ही लग्न करावं की नाही, काय सांगाल एक महिला?
खरंच अशीच मनस्थिती झाली आहे मुलींची. परंतु मी जसं सांगतीये की मुलींनी आणि घरच्यांनी सुद्धा सर्व गोष्टी व्यवस्थित बघून आणि अतिच्या अपेक्षा न करता मुलगा खानदानी आहे, व्यवस्थित कमवणारा आहे, घरचे लोक सुसंस्कृत आहेत हे बघून लग्न करावे, ना की त्याचा पैसा पाणी, ना की त्यांची समाजातली प्रतिष्ठा. आपण सामान्य माणसं आहोत आणि आपल्याला सामान्य जीवन जगण्यासाठी जे गरजेचं आहे ते बघूनच लग्न करावं. याच्यामध्ये मला नाही वाटत काही प्रॉब्लेम मुलींना येईल म्हणून.